हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण झटपट बनणारा असा पदार्थ बघायचा आहे. झटपट खांडवी बनवायची आहे कुकरमध्ये. तर मी काय केलं आहे, खांडवी बनवण्यासाठी मिक्सी जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हा 1 कप मी बेसन घेतलेला आहे. बेसनना आपण दाबून दाबून भरायचं आहे आणि वरपर्यंत हे बघा, वरपर्यंत दाबून बेसन घ्यायचं आहे. आता ज्या कपाने आपण बेसन घेतले ना, त्याच कपाने आपल्याला हे ताक घ्यायचं आहे. 2.5 कप आपल्याला ताक घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मिरची आणि आलं ॲड करणार आहोत. ताक आपल्याला ना 2.5 ते 2.75 कप लागतात. जसं बेसनच्या क्वालिटीवर डिपेंड आहे. जर बेसनची क्वालिटी, काही बेसन जास्त ताक ॲब्झॉर्ब करतात, काही बेसन कमी करतात. स्वादाप्रमाणे आपल्याला मीठ ॲड करूया. थोडंसं मी साखर ॲड करते आहे, म्हणजे पिठी साखर मी ॲड करते आहे. हा जो छोटा चमचा आहे ना, तो एक अख्खा भरून मी पिठी साखर ॲड केलेली आहे. चिमूटभर आपल्याला हळद पावडर ॲड करायची आहे. आता मी हे फिरून घेते आहे मिक्सरमध्ये. हे बघा, मिक्सरमध्ये मी फिरून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये घ्यायचं कारण असं आहे की व्यवस्थित सगळं मिळून येतं. पण जर तुम्हाला टोपामध्ये एकत्र करायचं असेल ना, तर एक टोपामध्ये बेसन, ताक सगळं एकत्र करू शकता. मी 2.5 कप ताक ॲड केलेलं आहे. तुम्ही काय करा, तुमच्याकडे जर दही असेल तर 1 कप बेसन, 1 कप दही आणि मग 1.5 कप पाणी तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं आपल्याला पिळून घेऊया. म्हणजे आपण जे आलं आणि मिरची ॲड केली ना, त्याचा सगळा टेस्ट आपल्या खांडवीमध्ये येईल आणि खाताना मग हा चोथा असा लागणार नाही. आता मी इथे कुकर ठेवला आहे. आपण गॅसकडे जाऊया. हे बघा, हे मी इथे कुकर ठेवलेलं आहे आणि आपल्याला हे भांडं मी कुकरमध्ये ठेवलेलं आहे आणि वरती आपण झाकण ठेवूया. आपल्याला कमीत कमी 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण 5 ते 6 शिट्ट्यानंतर कुकरचं झाकण उघडायचं आहे. 6 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण उघडून बघूया. हे बघा, छान आपलं खांडवीचं शिजलेलं आहे. मी खाली घेते आहे. आता ना ह्याला 5 मिनिटापर्यंत असं छान असं फेटून घ्यायचं आहे.
म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल आणि आपली खांडवी छान अशी स्मूथ बनेल. जे काही गाठे बिठे असतील ना, लम्प्स वगैरे असतील, जे काही लम्प्स असतील ते सगळे निघून जातील. आता आपल्याला प्लेन थाळी घ्यायची आहे कोणती पण, किंवा आपल्या प्लॅटफॉर्मवरती पसरवायचं आहे. ह्याला तेल वगैरे लावायची काही गरज नाही आहे. हे बघा, अशी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. ही थाळी बाजूला ठेवते आणि मी डायरेक्ट हे बघा, सगळी खांडवी मी अशी पसरून घेतली आहे आणि आता ह्याला सुकायला 5 ते 10 मिनिटं लागतील. सुकली ना की मग आपण त्याला कट करायचं आहे. हे बघा, छान व्यवस्थित सुकलेलं आहे. आता आपण याला कट करायचं आहे. तुम्ही सुरीने किंवा पिझ्झा कटरने पण कट करू शकता. हे ताटाचं पण सुकलेलं आहे, हे बघा. तुम्हाला जर साधी बनवायची असेल तर साधी खांडवी बनवू शकता आणि जर तुम्हाला ह्याच्यावरती स्टफिंग करायचं असेल ना, तसं कोथिंबीर आणि खोबरं ह्याच्यावरती तुम्ही ॲड करू शकता. एकदम अलगद निघतं तेल, खाली तेल पण लावायची काही गरज नाही आहे. हे बघा, सगळे आपले खांडवी तयार झालेले आहेत. त्याच्यावरती आपण कोथिंबीर, थोडे खोबरा, ह्याच्यावरती राई आणि तिळाचा तडका आपण ॲड करायचा आहे.
तर फ्रेंड्स बघा, मस्त गरमागरम अशी आपली खांडवी तयार झालेली आहे कुकरमध्ये. तर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज Nutan's recipesला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण काही छान छान रेसिपी अपलोड करेल आपल्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर तुम्ही हे ब्रेकफास्टला नक्की बनवू शकता, खूपच छान ऑप्शन आहे, हेल्दी पण आहे. तुम्हाला आतमध्ये जे आणखी स्टफिंग ॲड करायचं असेल तर गाजर बारीक किसून तुम्ही ॲड करू शकता, कोबी आणि गाजर बारीक किसून ॲड करू शकता स्टफिंगमध्ये, खूपच छान लागते. तर चला मग फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया असा छान छान सुंदर सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि ह्या व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.